नमस्कार, एम जी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहे मसाला बटर चिकन. त्यासाठी लागणारे साहित्य: चिकन, हळद, मीठ, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, आलं लसूण पेस्ट, दही, लिंबूचा रस. अर्धा किलो चिकनला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लिंबाचा रस, एक छोटी वाटी दही घालून सर्व जिन्नस चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे. हे पहा, सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लागले आहेत. आता दोन तास चिकन मॅरिनेट करण्यासाठी झाकून ठेवूया आणि मसाल्याची तयारी करूया. पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम केले. आता त्यामध्ये दोन तमालपत्र, तीन मसाला वेलची, चार हिरव्या वेलची, चार लवंगा, चार मिरे, दहा बारा काजू घालून हे तेलात भाजून घ्यायचे. आता एक बारीक चिरलेला कांदा घालून तो थोडा भाजला की यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालायचा. हे सर्व चांगले भाजून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोला गोल्डन कलर आला की सात आठ लसूण पाकळ्या घालून त्याही थोड्या परतवून घ्यायच्या. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून पॅनवर झाकण ठेवून मंद आचेवर मसाले शिजून द्यायचे. असे केल्यामुळे वेलची आणि तमालपत्राचा स्वाद मसाल्यामध्ये उतरतो. चार पाच मिनिटात मसाल्यामधील सर्व पाणी आटले की गॅस बंद करून मसाला गार करत ठेवायचा. आता कढईमध्ये चार चमचे तेल गरम करून त्यावर मॅरिनेट केलेले चिकनचे पीस एक एक करून सर्व घालायचे. सर्व चिकनचे पीस कढईमध्ये सुटसुटीत पसरवायचे आणि झाकण ठेवून मंद आचेवर दहा ते बारा मिनिटं शिजवायचे. दहा मिनिटाने झाकण काढून सर्व चिकन पलटवून पुन्हा पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून शिजवायचे. आता चिकन शिजेपर्यंत गार झालेला मसाला मिक्सर जारमध्ये वाटून घेऊया.
हे पहा, सात मिनिटात चिकनमधले सर्व पाणी आटले आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे चिकन असेच खाल्ले ना तरी खूप छान लागते. हे पहा, चिकनमध्ये पाण्याचा एक थेंबही न टाकता खूप मस्त शिजले आहे. आता चिकन शिजवलेल्या तेलामध्येच चार चमचे बटर घालायचे. बटर गरम झाले की त्यामध्ये अगोदरच करून ठेवलेले मसाल्याचे वाटण घालायचे. आपण बटर चिकन अगदी घरगुती पद्धतीने करत आहे. यामध्ये कोणताही विकतचा मसाला टाकत नाही, तरी हे बटर चिकन हॉटेलपेक्षा टेस्टी बनते. हे पहा, मसाला परतून झाला की पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घाला. मसाला परतून झाला की त्यामध्ये चिकनचे पीस घालून मिक्स करायचे. मसाल्यामध्ये चिकन व्यवस्थित मिक्स झाले की त्यामध्ये अर्धा चमचा साखर आणि एक चमचा कस्तुरी मेथी टाकायची आणि वरून अर्धा ग्लास गरम पाणी घालून सर्व मिक्स करून झाकण ठेवायचे आणि पाच मिनिट मंद आचेवर झाकून ठेवायचे. साखर आणि कस्तुरी मेथीमुळे बटर चिकनला अजूनच छान चव येते. हे मसाला बटर चिकन चपाती, रोटी, भाकरी सर्वाबरोबरच छान लागते. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत thank you.